आपण लेंथ समयामध्ये एंट्री करत आहोत. आजचा पहिला उपवास आहे आणि या उपवासाला ख्रिश्चॅनिटीमध्ये, ख्रिस्ती मंडळीमध्ये विशिष्ट प्रकारचं नाव पडलं आणि या दिवसाला राखेचा बुधवार असं म्हणतात. मी आपल्याला या राखेची बुधवारची जी हिस्ट्री आहे ती ब्रीफली सांगतो की पहिल्या मंडळीने ज्यावेळेस उपवास केले तर पहिली मंडळी रविवारचा उपवास करायची आणि ईस्टरला संपवायचा. AD 29 पासून याची सुरुवात झाली 29 ते 33 पर्यंत. आणि त्यानंतर तिसऱ्या शतकात परत मंडळी एकत्र आली, सगळे जगभरातले बिशप एकत्र आले. तेव्हा मंडळी खूप वाढली होती. पहिल्या शतकात मंडळीची सुरुवात होती, तिसऱ्या शतकात मंडळी जगावर राज्य करत होती, कारण बादशाहच ख्रिश्चन झाला होता कॉन्स्टंटाईन, आणि म्हणून अधिकार वाढले होते, पॉवर वाढला होता आणि खोटं शिक्षण पण पसरत होतं. अनेक जण म्हणत होते उपवास धरू नका, अनेक जण म्हणत होते नाताळ पाळू नका, अनेक जण म्हणत होते ईस्टर पाळू नका, अनेक जण म्हणत होते की येशू ख्रिस्त हा देव नाही, मानव आहे. अनेक जण येशू ख्रिस्ताला धरून खोटे शिक्षण देत होते. पहिल्या शतकातलं सांगतो मी तुम्हाला. काही जण तर हे सांगत होते की येशू जो आहे तो उठलेलाच नाहीये. काही जण तर हे सांगत होते की तो पूर्ण मानव आहे, देवच नाहीये. खूप मोठं शिक्षण आहे, याच्यावर आपण कधी चर्चा करू आणि वेळ आली तर मी तसं शिक्षण तुम्हाला देईन. आज या रात्री मला महत्वाची गोष्ट तुमच्याकडे घेऊन यायची. हे सगळं खोट्या शिक्षणाचा सुळसुळाट असताना जागतिक मंडळी एकत्र आली आणि त्यांनी त्या ठिकाणी एक मतांगीकार केला आणि त्या मतांगीकारामध्ये आम्ही पाहतो की हा निर्णय घेण्यात आला की मंडळीने 40 दिवस जे आहेत ते उपवासात घालावे. याला राखेचा बुधवार नाव नव्हतं, याला लेंथ नाव नव्हतं. फक्त मंडळीने हे ठरवलं की येशू ख्रिस्त स्वतः दुःखातून गेला. येशू ख्रिस्ताने स्वतः 40 दिवस उपवास केले आहेत का बायबलमध्ये? मत्तय कृषी वर्तमान याचा चौथा अध्याय जर तुम्ही वाचला तर त्या ठिकाणी तुम्हाला येशू ख्रिस्ताचे 40 दिवस उपवास पाहायला मिळतील. मार्क कृषी वर्तमान याचा पहिला अध्याय आणि 13 वचन जर तुम्ही वाचलं तर या ठिकाणी येशूचे 40 दिवसाचे उपवास पाहायला मिळतील. आणि लूक कृषी वर्तमान याचा चौथा अध्याय आणि 1 पासून 13 पर्यंत वाचलं तर या ठिकाणी येशू ख्रिस्ताचे 40 दिवस तुम्हाला उपवासाचे पाहायला मिळतील. आणि पहिली मंडळी जी आहे या मंडळीला असं वाटलं की स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताने उपवास केले. किती दिवस? 40 दिवस. तर आपण पण 40 दिवस उपवास करू. आता येशू ख्रिस्ताचा उपवास धरण्याचा जो उद्देश होता तो वेगळा होता, कारण येशू ख्रिस्ताला मिनिस्ट्री सुरू करायची होती. बायबल सांगतं की येशूला आत्म्याने रानात नेलं आणि त्या ठिकाणी अन्नाशिवाय आणि पाण्याशिवाय येशू ख्रिस्ताचे उपवास फार कडक होते.
अन्नाशिवाय आणि पाण्याशिवाय त्याने 40 दिवस उपवास केले. आणि हे उपवास होत असताना येशूची परीक्षा झाली. मंडळीने देखील 40 दिवस उपवास करायचे ठरवले. सुरुवातीला मंडळी फार आवेशी होती, तर त्यांनी फक्त एक जेवण घ्यायचं ठरवलं, 24 तासात एक जेवण. परंतु त्याचे आवेशाचे आम्हाला पाहायला मिळतं साईड इफेक्ट असे झाले की काही लोकांना निघाला उपवास आणि पूर्वी सुरुवातीच्या काळात काही लोकांची मौत पण व्हायला लागली, काही लोक उपवासाच्या काळात मरायला पण लागले, कारण काही लोक आहेत ते अन्न पण घेत नव्हते, काही लोक जे आहेत ते 40 दिवस त्यात एंट्री करत होते. आणि म्हणून मंडळीने तिसऱ्या शतकामध्ये काही ठराव घेऊन याचा थोडा बदल केला आणि आम्हाला पाहायला मिळतं पाणी पण सुरू केलं. अन्न तर 24 तासातून एकदा होतं, पण दिवसभर मग तुम्ही पाणी पण घेऊ शकत होते. सुरुवातीला पाणी घेत नव्हते. आणि त्याच्यानंतर आम्ही पाहतो की तिसऱ्या शतकामध्ये हे ठराव घेतल्यानंतर त्या ठिकाणी रविवारच्या ऐवजी रविवारी पहिला उपवास धरला जायचा आणि ईस्टरला शेवटचा उपवास असायचा. तर याच्यात बदल झाला आणि रविवारच्या ऐवजी बुधवार ठरला आणि बुधवारपासून आम्हाला पाहायला मिळतं पुढचे 40 दिवस जे आहेत ते मोजले गेले रविवार सोडून. आणि जो 40वा दिवस येतो तो आम्हाला पाहायला मिळतो की ईस्टरचा दिवस येतो. आणि ईस्टरच्या अगोदर ईस्टरची तयारी करण्यासाठी 40 दिवसाची उपवासाची सुरुवात झाली. येशू ख्रिस्ताने उपवास केले म्हणून 40 दिवस उपवास करण्याची सुरुवात झाली. आणि येशू ख्रिस्ताचं बलिदान व्यर्थ जाऊ नये, त्यांनी जे बलिदान केलं, त्यांनी जे दुःख सहन केलं याची कायम आठवण राहावी म्हणून 40 दिवस सुरू झाले. आलं लक्षामध्ये? एक टाळ्याचं अर्पण देवाला द्या. जर पहिल्या मंडळीने हे उपवास चालू केले नसते, पहिल्या शतकात, तिसऱ्या शतकात, पाचव्या शतकात, सहाव्या शतकात, आठव्या शतकात, दहाव्या शतकात जर या उपवासावर भर दिल्या गेले नसते तर आज मंडळीमध्ये उपवासच राहिले नसते. आज मंडळीमध्ये जे या दिवसामध्ये जागतिक लेवलला येशूच्या दुःखाची आठवण होती, येशूच्या वधस्तंभाची आठवण होती, येशूच्या मरणाची आठवण होती, ही लय पावली असती किंवा कमी झाली असती. आणि म्हणून देवाला धन्यवाद. देवाला माहिती आहे काय कधी सुरू करायचं. आमेन म्हणाल का? देवाला माहित आहे की मंडळीला काय करायला लावायचं, कारण येशू गेल्यानंतर पवित्र आत्मा आला आणि हा पवित्र आत्मा आहे जो मंडळीला चालव. आज देवाच्या आत्म्याने मला आपल्याला लेंथबद्दल बोलायला लावलंय, उपवासाबद्दल बोलायला लावलंय, प्रार्थनेबद्दल बोलायला लावलंय, येशूच्या मरणाबद्दल बोलायला लावलंय, येशूच्या दुःखाबद्दल बोलायला लावलंय, येशूच्या सेवेबद्दल बोलायला लावलंय, येशूच्या त्यागाबद्दल बोलायला लावलंय, येशूच्या पुनरुत्थानाबद्दल बोलायला लावलंय आणि येशूच्या परत येण्याबद्दल बोलायला लावलंय. आमेन. पवित्र आत्मा आहे जो चालवत असतो. आणि मी धन्यवाद देतो पहिल्या शतकातल्या मंडळीला.
मी धन्यवाद देतो त्या सर्व आमच्या पूर्वजांना. ठीक आहे, याच्यामध्ये वेगवेगळे नियम, वेगवेगळे स्लाइड्सली मतभेद, तिकडे मला जायचं नाही. परंतु महत्त्वाचा विषय जर काय असेल, उपवास करत असताना जर आम्हाला वचनं आठवायचे आहेत, उपवास करत असताना जर आम्हाला प्रार्थना करायची आहे, उपवास करत असताना जर आम्हाला संगती ठेवायची, आराधना करायची, येशूला धन्यवाद द्यायचा, तर याच्यापेक्षा चांगला सीझन नाहीये देवाला धन्यवाद देण्यासाठी, उपवास करण्यासाठी आणि प्रार्थना करण्यासाठी. आणि म्हणून तुम्ही कोण आहात, प्रोटेस्टंट आहात, कॅथोलिक आहात, कॅरिझमॅटिक आहात, ऑर्थोडॉक्स आहात, पेंटिकॉस्टल आहात, ह्याच्याबद्दल बायबल काही बोलत नाही. बायबल जे आहे ते प्रार्थना करण्याबद्दल बोलतं. बायबल जे आहे ते उपवास करण्याबद्दल बोलतं. बायबल जे आहे ते वधस्तंभ गाजवण्याबद्दल बोलतंय. बायबल जे आहे येशू उठला हे सांगण्याबद्दल बोलतंय. बायबल जे आहे येशूच्या मरणाबद्दल बोलतंय. बायबल जे आहे मंडळीच्या एकत्र येण्याबद्दल बोलतंय. बायबल जे आहे ते पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याबद्दल बोलतंय. आणि बायबल जे आहे ते देवाच्या कार्याबद्दल बोलतंय. आणि मग देवाला धन्यवाद की ते करत आले आणि करत करत असताना आम्हाला पाहायला मिळतं याची सुरुवात पहिल्या शतकात झाली. मी आपल्याला सांगितलं याची सुरुवात कोणी केली तर ती मंडळीने केली. बायबलमध्ये लेंथ शब्द नाहीये. बायबलमध्ये 40 दिवसाचे उपवास करा आणि मंडळीने केले पाहिजे असं कुठल्या पुस्तकात शिक्षण नाहीये, पौलाचं शिक्षण नाहीये आणि पेत्राचं शिक्षण नाही. आणि म्हणून याची स्थापना मंडळीने केली. आणि याच्यासाठी ही महत्त्वाची काय की देवाच्या आत्म्याने मंडळीला चालवलं. काही लोक 40 दिवस करतात, देवाला धन्यवाद. काही लोक यातले बुधवार करतात, शुक्रवार करतात, काही लोक यातले 10 दिवस करतात, काही लोक यातले 20 दिवस करतात, देवाला धन्यवाद. काही लोक या 40 दिवसात न करता इतर दिवशी करतात. प्लीज ऐका, त्यांना असं वाटतं आम्हाला 40 दिवसात नाही करायचं, नो प्रॉब्लेम, ते इतर दिवसात करतात, देवाला धन्यवाद. तुम्ही वर्षात कधीही करा, जेव्हा जेव्हा पवित्र आत्मा तुम्हाला प्रेरणा देईल तेव्हा करा, कारण उपवास प्रार्थना गरजेच्या आहेत. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की येशू ख्रिस्ताने आणि नवीन करारामध्ये उपवास कुठे करायला लावलेत, बायबलमध्ये असं कुठे लिहिलं उपवास करा? ते तर जुन्या करार सांगितलं. जुना करार सांगतो उपवासाचे दिवस नेमा, एकत्र या आणि प्रार्थना करा आणि उपवास करा आणि पश्चाताप करा. नवीन करारात कुठं सांगितलंय? लक्षपूर्वक ऐका, स्वतः येशू ख्रिस्ताने उपवासाबद्दल सांगितलं. आणि आम्हाला पाहायला मिळतं हे काही टीचर्स येशूकडे येऊन म्हणाले की तुमचे शिष्य तर उपवास करत नाहीत, तुमचे शिष्य जे आहेत ते तर उपवासाच्या दिवशी पण कंस वगैरे तोडतात शबाताच्या दिवशी आणि खातात. येशू ख्रिस्ताने म्हटलं जोपर्यंत वर वरड्यांबरोबर आहे त्यापर्यंत त्यांना तोपर्यंत त्यांना उपवास करायची गरज नाही. असं एखादं लग्न पाहिलं का, त्या लग्नामध्ये तुम्हाला नवरदेव जेवणच देत नाही, वराड्याला उपवाशी पाठवतात. असं एक कधी लग्न सापडलं का की वराड्याला जेवण नाही रे, जा तुम्ही, आम्ही नवरा बायको खातो, असं कधी पाहिलं? पाहिलं कधी? म्हणून येशू म्हटलं जोपर्यंत वर आहे तोपर्यंत त्यांना उपवास करायची गरज नाही. याचा अर्थ असा, वर ज्यावेळेस जाईल ते 40 दिवस उपवास करतील, वर ज्यावेळेस जाईल ते 10 दिवस उपवास करतील, वर ज्यावेळेस जाईल ते नाईट प्रेयर करतील, वर ज्यावेळेस जाईल ते गुडघ्यावर येऊन प्रार्थना करतील, वर ज्यावेळेस जाईल ते माझ्या कार्यासाठी स्वतःला देऊन टाकतील. किती लोक टाळ्या वाजवून देवाला धन्यवाद देतील. येशू म्हटलं मी आहे म्हणून ते करत नाही. आता येशू गेलाय आणि आम्हाला उपवास करण्याची गरज आहे. मी माझ्या जीवनामध्ये अनेक दिवस उपवासात घालवतो. आपले अनुभव आहे, आपल्यापैकी अनेक जण साक्ष देतात की पास्टर आम्हाला उपवासाची सवय लागली तुमच्याकडे पाहून. मी वैयक्तिकरित्या उपवासात वेळ घालतो, 10 दिवस घालतो, 21 दिवस घालतो, 52 दिवस घालतो, 40 दिवस घालतो, 33, जसा देवाचा आत्मा चालेल मी उपवासात जातो. आणि इतकंच नाही, माझं सोडा, अनेक देवाचे सेवक आहेत, अनेक मंडळीतल्या बहिणी आहेत, भाऊ आहेत जगभरामध्ये, त्यांना देवाचा आत्मा प्रेरणा देतो आणि ते उपवास धरतात, प्रार्थना करतात. आमचे जे महत्त्वाचे आदर्श आणि माझे जे आवडते, ज्यांच्या सहकार्यामुळं मी इथपर्यंत आलो, ज्यांनी माझ्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी स्वतःचं त्या ठिकाणी त्याग केला, ते रेव्हरंड डेव्हिड टेरेल यांचं आयुष्य तर ते जेवण कमी जेवले, ते जीवन कमी जगले, एवढे त्यांनी उपवास केले, एवढ्या त्यांनी प्रार्थना केला. आजही या वयामध्ये 80 पार आहेत, ते उपवासात वेळ घालवतात, ते प्रार्थनेत वेळ घालवतात. आणि हे सोडा, असे अनेक सेवक मी तुम्हाला सांगेल की ज्यांना देवाचा आत्मा 40-40 दिवस, 30-30 दिवस, 20-20 दिवस, अनेक दिवस उपवासात घेऊन गेला. आणि म्हणून लेंथमध्ये जर आम्हाला उपवासाची संधी मिळते आणि आम्ही कधीच उपवास करत नाही, आज मी आपल्याला उत्तेजन देईल, हा पहिला उपवास आहे आणि आपण पहिला उपवास धरत आहात, राहिलेले दिवस म्हणून उपवास करा. देवाला विचारा, प्रभू मी काय करू? देवाला विचारा की प्रभू तुझी काय इच्छा आहे. आणि उपवास जे आहेत ते तुमची आत्मिक वाढ करतील, उपवास जे आहे तुम्हाला देवाच्या जवळ घेऊन जातील, उपवास जे आहे तुम्हाला येशूचं दुःख, येशूचं बलिदान, येशूचं मरण, येशूचं मन, येशूची इच्छा ही तुमच्या घरात आणि जीवनात आणि मंडळीत प्रगट होईल. आणि ही रात्र आपण नाईट प्रेयर करत असताना मला परत रिपिटेशनमध्ये येऊ द्या की पहिल्या मंडळीने हे केलं, एकच उद्देश होता येशूला आठवणं, एकच उद्देश होता त्याचं मरण आठवणं, एकच उद्देश होता त्याचं जे दुःख आहे त्याचं स्मरण करणं. आणि पुढे जाऊन लोक त्याचं मरण बाजूला ठेवायला लागले, त्याचं दुःख बाजूला ठेवायला लागले आणि दाढी वाढवायला लागले. उपवासात अनेकांच्या दाढ्या वाढतात. येशूचं दुःख मरण बाजूला राहिलं आणि ते एवढे दुःखी झाले, एवढे दुःखी झाले की चपला बाजूला ठेवायला लागले, 40 दिवस चपला घालणार नाहीत.
येशूचं मरण राहिलं बाजूला, येशूचं दुःख राहिलं बाजूला, येशूचं पुनरुत्थान राहिलं बाजूला, आणि एवढे दुःखी झाले, एवढे दुःखी झाले की मटण बंद करून टाकलं, टीव्ही बंद करून टाकली, तंबाखू बंद करून टाकली, दारू बंद करून टाकली. किती दिवस? गुड. दुःख किती दिवस येशूचं? 41व्या दिवशी डबल येशूला दुःख. 41व्या दिवशी जे 40 दिवसाचा सगळा हिशोब आहे व्यसनाचा उरला सुरला तो सगळा 41 दिवशी पूर्ण करून घ्यायचा. काय रे बाबा कोटा पूर्ण करतोय जो रिकामा झाला होता 40 दिवस. नो, येशूचं दुःख जे आहे, येशूचं स्वर्गारोहण जे आहे, येशूचा जन्म जो आहे हा कुठल्या सणात बसणार नाही. फक्त एक दिवस आहे आठवण करण्याचा, पण हा रोज साजरा झाला पाहिजे. हा प्रतिदिवस साजरा झाला पाहिजे. येशू रोज आमच्यासाठी जन्माला आला पाहिजे, येशू रोज आमच्यासाठी वधस्तंभावर गेला पाहिजे, येशू रोज आमच्यासाठी उठला पाहिजे आणि येशू रोज आमच्यासाठी परत आला पाहिजे. किती लोक टाळ्या वाजून परत येणारे येशूला धन्यवाद देतील आज या रात्री 11 वाजता. आमेन बोलो. चला ठीक आहे, मी पुढे जातो. मी आपल्याला सांगितलं की याचा उद्देश काय होता, मी आपल्याला सांगितलं हा कोणी सुरू केला, याचा काळ काय होता, आणि मी आपल्याला सांगितलं की याच्यामध्ये नियम काय होते. वन बाय वन मी आपल्याला लेंथबद्दल टीच करत आहे. आणि आता महत्त्वाची गोष्ट जी मला आपल्याला सांगायला पाहिजे किंवा जी मला गरजेची वाटती ती ही की आजचा जो दिवस आहे हा राखेचा बुधवार आहे. आणि मी आपल्याला सांगितलं की राखेचा बुधवार हा पूर्वी 40 दिवसामध्ये नव्हता, म्हणजे हा बुधवारपासून सुरुवात नव्हती, तर पूर्वी रविवारी सुरुवात होती. परंतु तिसऱ्या शतकात जी परिषद झाली त्यामध्ये 40 दिवस ईस्टरच्या अगोदर ठरले आणि तिथं बुधवार आला. 5व्या शतकापर्यंत हा बुधवार राखेचा म्हणून नव्हता, तर फक्त बुधवार होता. 5व्या शतकामध्ये आम्हाला पाहायला मिळतं की हा जो बुधवार आहे याला नाव पडलं राखेचा बुधवार, कारण या दिवशी राख जी आहे ती अप्लाय करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही पाहतो की हा जो राखेचा बुधवार आहे, हा जो राखेचा बुधवार याला नाव पडलं, याला जुना करायचा जो संदर्भ आहे तो घेण्यात आला. आणि आम्हाला पाहायला मिळतं योब असेल, योब 42 आणि 6, योबाने राखेत बसून पश्चाताप केला. आम्हाला पाहायला मिळतं नेहम्या 9 आणि वचन 1 मध्ये इस्रायल लोक ज्या वेळेस ते तट बांधत होते, भिंती बांधत होते, त्यांनी उपवास केला, त्यांनी धूळ अंगावर घेतली, ते गोंताट नेसले. बायबलचे संदर्भ मी राखेला धरून आपल्याला सांगत आहे. इतकंच नाही, दानियल महान संदेष्टा, याचा दानियलचा 9 अध्याय 3 वचनात तुम्ही पहा, तो जेव्हा उपवासात गेला तेव्हा गोंताट नेसला आणि तो राखेत बसलेला आहे. जुन्या कराराचे जे संदर्भ आहे, योना संदेष्टा जेव्हा निनवेतून गेला त्याने घोषणा केली की पुढील 40 दिवसाचा अवकाश आहे. किती दिवसाचा? आणि 40 दिवसानंतर या महान सिटीचा, या मोठ्या नगराचा देव नाश करणार आहे. योनाला जायचं होतं 3 दिवस, योनाने संपवलं एका दिवसात.
आणि आम्हाला पाहायला मिळतं तो एका दिवसाचा संदेश कसा बसा सांगितलेला, एवढा काम करून गेला. 1,20,000 लोकांनी निर्णय घेतला, राजापासून लहानापर्यंत, लहान राजापासून लहानापर्यंत जसे लेकरं झोपलेत अशा प्रकारे सगळे तहानुले, सगळ्यांनी निर्णय घेतला की उपवास धरायचा. आणि या उपवासामध्ये राजाने गोंताट घेतलं, राख अंगावर घेतली, लोक राखेत बसले आणि देवाने त्यांचा तो पश्चाताप पाहिला, त्यांची ती तुटलेली त्यांची मन पाहिले, त्यांचं तुटलेलं हृदय पाहिलं आणि 1,20,000 लोकांचा बचाव झाला. फक्त उपवास प्रार्थनेमुळं देवाने त्यांना वाचवलं, फक्त उपवास प्रार्थनेमुळं देवाने त्यांना संधी दिली, फक्त उपवास प्रार्थनेमुळं. आणि म्हणून ही राख तिथून उचलल्या गेली की राख जी आहे ही पश्चातापाचं दर्शक आहे. आणि आपण 40 दिवस उपवास करत असताना आपण पण राख डोक्याला लावू आणि मग क्रॉस डोक्यावर केला जातो. काही ठिकाणी राख वाटल्या जाते, काही ठिकाणी लोक राखेत लिटरली जाऊन बसतात, काही ठिकाणी लोक गोंताट घालतात, काही ठिकाणी लोक या दिवसात वधस्तंभ वाहतात, काही ठिकाणी लोक दाढी वाढवतात, काही ठिकाणी लोक या काळामध्ये भपके कपडे घालत नाही, काही लोक या ठिकाणी या दिवसांमध्ये कुठली शिवी देणार नाही, कुठलं व्यसन करणार नाही, सगळा त्याग करतात. या सगळ्या गोष्टी त्या का आल्या या बुधवारमध्ये जुन्या कराराचा कॉन्सेप्ट घेतला गेला. जुन्या करारातून हे पाहिलं गेलं की जुन्या करारात राख धरले जायची. आम्ही जेव्हा येशू ख्रिस्ताकडे येतो आम्हाला पाहायला मिळतं मत्तय 11 आणि वचन 21 मध्ये येशू ख्रिस्ताने देखील राखेचा उल्लेख केला आहे. येशू ख्रिस्ताने देखील आम्हाला पाहायला मिळतं की पश्चातापाचा उल्लेख केला आहे. आणि येशू ख्रिस्त स्वतः ज्यावेळेस तो वचनाचं शिक्षण देत होता, चिन्ह चमत्कार करत होता, आणि ज्यावेळेस तो आम्हाला पाहायला मिळतो खोर्जिना, कफर्नहूम आणि बेतसदा या ठिकाणी होता, तर तो त्या ठिकाणी म्हटला की अरे सोर आणि सिदोन यांच्यात जर मी एवढे कृत्य केले असते, यांच्यात जर मी एवढे चमत्कार केले असते तर त्यांनी अंगावर राख घेतली असती. मत्तय 11 आणि वचन 21. ऐकूया देवाचं वचन. मी आपल्याला जुन्या करारातून नवीन करारात घेऊन आलो, येशू ख्रिस्ताकडे घेऊन आलो. मी आपल्याला थोडं राखेवर प्रार्थना जायचं, प्लीज वाचा मत्तय 11 वचन 21. हे खोर्जिना तुझी केवढी दुर्दशा होणार, हे बेतसदा तुझी केवढी दुर्दशा होणार, तुम्हामध्ये जे पराक्रमाचे कृत्य घडली सोर आणि सिदोन यात घडली असती तर त्यांनी मागेच, ऐका, मागेच कुठं बसून गोंताट घालून, कोण बोलतंय हे, गोंताट अंगात घालून आणि अंगावर काय घेतली असती.
राख अंगावर घेऊन, राख.
हे कोण शिक्षण देते? बरेच लोक म्हणतात जुन्या करारात राख आहे, अभ्यास केला बायबलचा तर नवीन करारात पण आहे.
आणि स्वतः माझा देव शिकवतोय, स्वतः आपला प्रभू येशू उदाहरण देतोय.
Amen.
येशू ख्रिस्ताला जर ही राख नको असते, राख म्हणजे लिटरली नाही बरं का, लक्षपूर्वक ऐका, त्याच्या मागचा पश्चाताप, त्याच्या मागचा कॉन्सेप्ट.
Yes.
येशू ख्रिस्ताला जर हा पश्चाताप, हे उपवास नको असते तर येशूने या ठिकाणी हे उदाहरण दिलं नसतं. येशूला माहित होतं इस्रायल लोक हे करायचे, ते राखेत बसायचे आणि म्हणून बुधवारी राख वापरली गेली. आणि राख वापरण्याचा मागचा उद्देश होता राख लावावी हा उद्देश नव्हता. राख इथं लावायची आणि मनातून भूल पाप करायचं हा उद्देश नव्हता. राख जे आहे क्रूस डोक्यावर करायचा आणि आतमध्ये जीवनामध्ये सर्व जगिक गोष्टी करायच्या, घाणेरड्या गोष्टी करायच्या हा उद्देश नव्हता. तर त्यामागचा उद्देश होता की ती राख आठवण करून देईल की तू राख आहेस. जसं मी प्रेतक्रिया करतो, आम्हाला एक शब्द म्हणावा लागतो पाळकांना, मातीला माती, राखेला राख. ऐकले तुम्ही हे शब्द?
Yes.
काय म्हणावं लागतं? मातीला माती, राखेला राख. ही राख कपाळाला का लावली जायची? की त्याला आठवण करून देण्यासाठी, त्या बहिणीला भावाला, की तू राख आहेस, तू माती आहेस, तू धूळ आहेस. आणि कुठून आला? मातीतून आला. उत्पत्तीचं पुस्तक याचा तिसरा अध्याय वचन 19 मध्ये आम्ही पाहतो, देवाने आदामाला मातीतून घडलं आणि त्याला म्हणलं तू परत मातीला जाशील. उपदेशकाचं पुस्तक तिसरा अध्याय आणि वचन 20 मध्ये आम्ही पाहतो, उपदेशक म्हणतो की तू, आम्ही सर्वजण मातीतून आलो, माती मातीला जाऊन मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका. आणि म्हणून राखेचा जो बुधवार आहे हा मला आठवण करून देतो की या जगामध्ये आम्ही परमनंट नाहीये, आम्हाला मरायचंय, आम्हाला या जगातून जायचंय. आणि मरायच्या अगोदर, या जगातून जायच्या अगोदर आम्ही लक्षात घेतलं पाहिजे की या जगात असताना मला पापात राहायचं नाही, व्यसनात राहायचं नाही, वाईटात राहायचं नाही, तर मला प्रार्थनेत राहायचंय, उपवासात राहायचंय, देवाच्या कार्यात राहायचंय, ख्रिस्ताच्या इच्छेप्रमाणे जगायचंय. म्हणून हा राखेचा बुधवार सुरू झाला. किती सुंदर कल्पना होती. आम्ही म्हणतो आम्ही राखेचा बुधवार पाळत नाही, आम्ही मोंदी गुरुवार पाळत नाही, आम्ही ईस्टर पाळत नाही, असे म्हणणारे काहीच पाळत नाही. या मधला जो मेन गाभा आहे, यामधला जो मेन कॉन्सेप्ट आहे, उपवास करा. मी परत सांगतो, तुम्ही कधीही करा पण करा. यामधला मेन कॉन्सेप्ट आहे प्रार्थना करा, करा. यामधला मेन कॉन्सेप्ट आहे पश्चाताप करा, करा. यामधला मेन कॉन्सेप्ट आहे गोरगरिबाची काळजी घ्या, घ्या. यामधला मेन कॉन्सेप्ट आहे ईस्टर साजरा करा, लोकांना सांगा तो उठलाय, करा. कारण हे बायबलमधल्या गोष्टी आहेत. जरी हा शब्द लेंथ बायबलमध्ये नाही, परंतु या गोष्टी आम्ही दानियलाच्या जीवनात पाहतो की त्याने धूळ घेतली. येशू स्वतः राखेबद्दल सांगत आहे. नेहम्याच्या जीवनात पाहतो, योना संदेशाच्या उपदेशानंतर पाहतो, योवाच्या जीवनात पाहतो. आणि चर्च आजच्या दिवशी जरी आम्ही पेंटिकॉस्टल आणि काही कॅरिझमॅटिक चर्चमध्ये राख वगैरे वाटत नाही किंवा त्या मार्गाने आपण जात नाही, कारण स्वतः येशू ख्रिस्त वधस्तंभावर असताना त्याने आमची राख असेल, आमचं पाप असेल, आमचं सर्व धूळ घाण असेल ती स्वतःवर घेतली. आमेन म्हणाल का? येशू सगळं झाला, आमचं गोंताट त्याने स्वतःवर घेतलं, आमचा दंड त्याने स्वतःवर घेतला, आमचे दोष त्याने स्वतःवर घेतले. तुमचा आमेन येत नाहीये. रात्रीचा टाइम वाढायला लागला का तुमचा आमेन वाढला पाहिजे. आणि हे सगळं त्याने स्वतःवर घेतल्यामुळं आता मला लिटरली काही जर करतात तर मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, परंतु मला याच्यावर बोलायचं आहे की येशू ख्रिस्त सगळं आमच्यासाठी झाला. येशूने प्राण दिला, येशूने बलिदान केलं आणि आता येशूने ते केल्यामुळं आम्हाला ते गोंताट म्हणा, ती राख म्हणा, या गोष्टीकडे लिटरली जायची गरज नाही. दाढी म्हणा, बिगर चप्पल म्हणा, कपड्यापासून दूर राहणं म्हणा, इतर काही गोष्टी म्हणा, पापापासून दूर राहा, पण बाहेरील गोष्टी ज्या आहेत त्या जास्त विटाळत नाही, आतून निघणाऱ्या गोष्टी जास्त विटाळतात. आमेन. आणि त्यापासून दूर राहणं म्हणजे लेंथ, म्हणजे राखेचा बुधवार. आणि विशेष आम्हाला यामध्ये महत्त्वाची गोष्ट पाहायला जाते की या राखेच्या बुधवारच्या दिवशी पश्चातापाचं आव्हान केलं जातं. आज या राखेच्या बुधवारच्या दिवशी तुम्ही जे माझ्यासमोर आहात आणि जे मला ऐकत आहे, मी आपल्याला आव्हान करतो, राख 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 म्हणत असताना लक्षात घ्या, तुम्ही आणि मी माती आहे. या जगातून आम्हाला जायचंय, आम्हाला आवडो किंवा न आवडो, या जगाची मैत्री आम्हाला तोडायची. या जगामध्ये आम्ही सगळे भाडेकरी आहे, या जगामध्ये आम्ही सगळे उपरी आहे. आपल्या सगळ्यांना या जगातून जायचंय. आणि या जगातून जात असताना या जगाशी एवढं जुडू नका, या जगाशी एवढं संलग्न होऊ नका की आमचाही नाश होईल आणि या जगाचा तर नाश होणारच आहे. आणि म्हणून देवाचं वचन आज आपल्याला आठवण करून देत आहे लेंटच्या निमित्तानं, या राखेच्या बुधवारच्या निमित्तानं, की आम्हाला उपवास करायचे आहेत, आम्हाला प्रार्थना करायच्या आहेत, आम्हाला पापापासून दूर राहायचंय, आम्हाला व्यसन सोडून द्यायचे आहेत, आम्हाला अशुद्ध टाकून द्यायची. या दिवसामध्ये आम्हाला विशेष करून लोक जे आहेत, अनेक जे लोक आहेत ते या दिवसामध्ये पापापासून दूर राहतील, वाईट गोष्टी पाहण्यापासून दूर राहतील, व्यभिचारापासून दूर राहतील, अशुद्धतेपासून दूर राहतील. फक्त 40 दिवस दूर राहणं म्हणजे ख्रिस्ती जीवन नाही, तर येशू ख्रिस्त परत येईपर्यंत प्रति दिवशी यापासून दूर राहणं, याच्यावर विजय मिळवणं, हे सोडून देणं म्हणजे ख्रिस्ती जीवन. Hallelujah, come on, hallelujah. माझ्या आयांना कळतंय, भावांना कळतंय का? आणि तुम्ही जे मला ऐकत आहात, यस, लेंथ जो आहे हा आम्हाला आठवण करून देत आहे की आम्ही आयुष्यभर आणि जीवनभर या जीवनात जगत असताना लक्षात ठेवलं पाहिजे की मी माती आहे आणि माती मातीला जाऊन मिळणार आहे. अजून महत्त्वाची गोष्ट मला या भागाची आपल्याला सांगताना आठवण करू द्या की या लेंथमध्ये 40 दिवसाचे उपवास केले जातात, कारण याची जी महत्त्वाची पार्श्वभूमी आहे, येशूने 40 दिवस उपवास केलेत का? यस, मी तुम्हाला शास्त्रभाग पण सांगितले.
त्याच्यानंतर जुन्या करारात पण दोन महत्वाचे लोक आहेत, त्यांनी पण 40 दिवस उपवास केले. एक आहे व्हेरी गुड, एक आहे मोशे आणि दुसरा आहे व्हेरी गुड एलिया. आम्हाला पाहायला मिळतं मोशेने 40 दिवस उपवास केले, एलियाने 40 दिवस उपवास केले आणि येशू ख्रिस्ताने देखील 40 दिवस उपवास केले. लेंथ हा बायबलमध्ये नाही, राखेचा बुधवार हा शब्द बायबलमध्ये नाही, परंतु लेंथच्या मागची जी उपवासाची भूमिका आहे ती आपल्या बायबलमध्ये. आमेन म्हणाल का? राखेच्या बुधवारच्या मागची जी भूमिका आहे कोणती, उपवास करण्याची, ती आपल्या बायबलमध्ये आहे. किती लोक आमेन म्हणतील? समजतं मी काय बोलत आहे? आणि म्हणून या 40 दिवसामध्ये मी आपल्याला आव्हान करेल उपवास करण्यासाठी. या 40 दिवस उपवास करण्यासाठी नाही, आयुष्यभर उपवास करण्यासाठी. जेव्हा जेव्हा प्रेरणा भेटेल तेव्हा उपवास करण्यासाठी, जेव्हा जेव्हा पवित्र आत्मा आपल्याला उत्तेजन देईल तेव्हा तेव्हा उपवास. लक्षात घ्या, मी काय म्हणतो, उपवास करत असताना उपवास करण्यासाठी देवाच्या आत्म्याची प्रेरणा घ्या. आलं लक्षामध्ये? तो 10 दिवस सांगेल, 2 दिवस सांगेल, 1 दिवस सांगेल, 40 दिवस सांगेल. एलिया, मोशे आणि येशू हे तिघही 40 दिवस पाण्याशिवाय आणि अन्नाशिवाय होते. आता हे जे करताय ना पहिल्या शतकापासून आतापर्यंत, एक टायमाचं जेवण करून करतात, काही 3 वाजता सोडायला लागले. कारण मला आपल्याला सांगू द्या, महत्वाची गोष्ट आहे, 1966 मध्ये पोप पॉल सहावा यांनी उपवासाचा नियम थोडा लूज केला आणि 3च्या नंतर दिवसाच्या तिसऱ्या प्रहरी उपवास सोडू शकतात, ज्याला निघत नाही असा नियम आणला. मी याच्यावर आपल्याला खूप टीचिंग देईल. कॅथोलिक प्रोटेस्टंट चालू द्या पुढं, मी देवाच्या वचनाचा आहे आणि जे बायबलमध्ये आहे त्याला मला घेऊन चालायचं आहे आणि म्हणून मी ते मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मी कॅथोलिकच्या बाजूने बोलत नाही, प्रोटेस्टंटच्या बाजूने बोलत नाही. कॅथोलिक हे आपले, प्रोटेस्टंट आपले, येशू येईल तेव्हा सगळ्याचा न्याय होणार आहे, परंतु आपल्याला वचनानुसार चालायचं आहे आणि आपल्याला या मतभेदामध्ये पडायचं नाही, या सिद्धांतांमध्ये पडायचं नाही, या गोंधळामध्ये पडायचं नाही. मला पश्चाताप करायचा आहे, बायबल सांगतं करायचं आहे. मी माती आहे, बायबल सांगतं मी माती आहे, म्हणा मी माती आहे. कठीण वाटतं बोलायला? हो, माती आहोत. आणि वेळ असेल तर कब्रस्तानात जाऊन पहा, तुमच्या लक्षात येईल आपले पूर्वज, आपले शेजारी पाजारी, आजोबा पजोबा माती झालेत आणि तिथंच तुम्हाला आणि मला जायचंय. तिथूनच सुरुवात आहे आणि तिथंच शेवट आहे. परंतु तिथून उठवणारा परत येणार आहे आणि त्यासाठी या उपवास प्रार्थना आमच्यासाठी गरजेच्या आहेत. आणि म्हणून मी आज आपल्याला आव्हान करतो की या आपण उपवास प्रार्थनेत वेळ घालू आणि देवाच्या राज्यासाठी स्वतःची तयारी करू.
जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे Pastor Deepak Thorat या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.